सर्वांना श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय हा आहे की आज मी मंदिरात गेले होते. मी जल अर्पण, महादेवांना जल अर्पण करण्यासाठी मंदिरात जाते. तर जो मी तांब्या घेऊन जाते पाण्याचा, त्याच्यामध्येच बेलपत्र टाकून घेऊन जाते. तर महादेवांना मी अर्पण करत होते, तर एक काकू होत्या तिथं, त्या मला म्हणल्या की तू पाण्यामध्ये का आणलंस बेलपत्र? बेलपत्र पाण्यात आणायचं नाही, प्लेटमध्ये वगैरे आणायचं, कारण ते पाणी विषारी होते असं म्हणल्या त्या. तर मला असा प्रश्न पडला की ज्या महादेवांनी हलाहल प्राशन केलं, विष प्राशन केलं आहे त्यांनी, तर त्या महादेवांना हे बेलपत्राचं पाणी कसं विषारी वाटू शकतं? आणि बेलपत्र जे महादेवांना अत्यंत प्रिय आहे, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की बेलपत्र महादेवांना खूप प्रिय आहे, तर ते कसं त्यांच्यासाठी विषारी बनवू शकतं? आपण त्यांच्या माथ्यावर बेलपत्र वाहतो, ते मग त्याच्यानं सतत धार शिवावर पडत असते. कोणी जलार्पण करते किंवा अभिषेक सतत महादेवाला सुरू असतो, जलधारा सुरू असते, तर ते गळती सुरू असते त्यांना, मग ते बेलाचंच पाणी त्यांच्या लिंगावर पडतं, मग ते पाणी दूषित म्हणजे विषारी होत नाही आणि आपण नेलेलं पाणी विषारी होतं, असं कसं होऊ शकतं? तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही अशा गोष्टी नका मानू. चांगली गोष्ट आहे, तुम्ही जल अर्पण करा महादेवाला. हे तर जल अर्पण करायचं तर पहिलेपासूनच चालत आलेली परंपरा आहे. मी माझ्या आजीचं सांगते की मी लहान होते तेव्हापासून माझी आजी सकाळी, म्हणजे तेव्हा मला कळायचं की आजी माझी सकाळी 5ला महादेवाला पाणी घालायला जायची. म्हणजे ही परंपरा अगोदरपासूनच चालत आलेली आहे. आता ते सगळं करताय तर खूप चांगलं आहे, कारण महादेवांना जल अर्पण करणं म्हणजे आपल्या जीवनातील संकट विघ्न दूर होणं, महादेवाची साथ मिळणं, म्हणजे संहार करणारा जो देव आहे महादेव, ते आपलं सगळं दुःख संहार करणारे आहेत, संकट हरणारे आहेत. तर त्यांच्यासाठी विष कसं होऊ शकल? पाणी पाणी तर अमृत आहे, जल हे अमृतच आहे, मग ते कसं विषारी होऊ शकतं? असे मला प्रश्न पडला होता. मला वाटलं की नाही, असं होत नाही, अशा गोष्टी नाही मानायला पाहिजे की पाण्यात हे टाकल्यावर असं होतं, ते टाकल्यावर तसं होतं. नाही, तसं नाही. त्याच्यापेक्षा मी मागे एकदा मंदिरामध्ये गेले होते, तर तेव्हा मी डोक्यावर महादेवाच्या ते काटेरी फळ बघितलं. कशाचं फळ होतं ते मला माहीत नाही आहे, कारण मी ते अगोदर कधी बघितलं नव्हतं. तर ते काटेरी फळ तुम्ही महादेवाच्या डोक्यावर ठेवताय, म्हणजे काटे आहेत त्याला, ते कसं विषारी असते ते काही माहीत नाही, पण काटे आहेत ना, देवाला बुडतच असतील ना. कारण आपण कोणत्या भावनेनं देवाला नमस्कार करतो की तो साक्षात आहे, आपल्यासमोर आहे आणि मी त्याला हे अर्पण करायले. मग तुम्ही काटेरी फळ देवाच्या डोक्यावर कसं काय ठेवू शकता? खरंच ते अर्पण करत असतील म्हणूनच ठेवत असतील, त्याच्यात नाही म्हणून नाही, पण तुम्ही ते देवाच्या डोक्यावर न ठेवता हे लिंग महादेवाचे पिंड हे त्यांचा पूर्ण परिवार आहे, मग त्यांच्या परिवारावर तुम्ही काटेरी का ठेवताय फळ? त्याला जर ते वाहतच असतील तर तुम्ही ओवाळा महादेवावरून आणि खाली याच्यावर ठेवा, जमिनीवर ठेवा, कशा पानावर ठेवा, तर त्यांना अर्पण होईल. किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवा, ते अर्पण होईल त्यांना. पण प्लीज त्यांच्या डोक्यावर ठेवू नका. आपल्याला त्रास होतो ना, आपण डोक्यावर काही थोडंसं काही ठेवलं की आपण कसे बेचैन होतो. मग परमेश्वराची जर भक्ती करायची असेल तर त्याला साक्षात सगुण रूपात समोर बघा, तरच ती सफल होते, असं मला तरी वाटतं. प्लीज तुम्ही असं करून बघा, कारण देव त्याच्या अंगावरच ठेवल्यावरच तुम्हाला पावेल असं काही नसतं. तुम्ही श्रद्धेनं काही न त्याला दाखवता जरी फक्त नमस्कार केला मनाभावातून तरी तो आपली प्रार्थना ऐकतो, असं मला सांगायचं होतं. आणि अजून एक गोष्ट बघायला मिळाली आज की विठ्ठलाच्या डोक्यावर तुळशीपत्र वाहिले. या गोष्टीचा मी नंतर सविस्तर सांगेल तुम्हाला कधी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण विठ्ठलाच्या डोक्यावरती महादेव आहेत, विराजमान आहेत, तर त्यांना डोक्यावरती तुळस अर्पण करतात. तर तुळस तर नारायणाच्या हृदयाजवळ आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही नारायणाच्या विठ्ठलाच्या डोक्यावरती महादेव आहे तर त्याच्यावरती तुम्ही बेल वाहा आणि विठ्ठलाच्या हृदयाजवळ किंवा पायाजवळ तुम्ही तुलसीपत्र वाहा. तुम्ही पंढरपूरचा अभिषेका ते बघितला असेल कधी, कुठलचा आहे पंढरपूरचा नाही कुठलचा अभिषेक ते कधी बघितला असलं तर बघा तुम्ही, विठ्ठलाच्या डोक्यावरती बेलपत्र ठेवतात, कारण महादेवाची पिंड विठ्ठलाच्या डोक्यावर आहे. त्याच्यासाठी डोक्यावरती बेलपत्र वाहा आणि तुळशीपत्र हे हृदयाजवळ त्याच्या इथं वाहा किंवा चरणाजवळ वाहा. एवढं आज बघितल्यामुळं आज हा व्हिडिओ करावासा वाटला आणि मला जे वाटते ते शेअर करावंसं वाटलं म्हणून हा व्हिडिओ केला. काही चुकल्यास क्षमा करावी. धन्यवाद.